आणि आता घेऊयात राज्यभरातल्या बातम्यांचा वेगवान आढावा. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाचा वापर करण्याचा अधिकार फक्त आम्हालाच आहे. आज 70 लोकांना आमच्या नावाचा प्रस्ताव दिलाय अशा शब्दात sharad pawar यांनी अजित पवार गटाला ठणकावलं. आता लोकसभेच्या निवडणुका येत आहेत. भाजपनं ज्यांच्यावर आरोप केले त्यांना सोबत घेतलंय, त्यामुळे भाजपनं आता पक्षाचं चिन्ह कमळ बदलून वॉशिंग मशीन करावं असा टोलाही sharad pawar यांनी लगावला. निवडणूक आयोगात राष्ट्रवादी पक्षावर शुक्रवारी दुपारी 4 वाजता सुनावणी होणार आहे. निवडणूक आयोगात sharad pawar गटाकडून 9,000 शपथपत्र सादर करण्यात आले आहेत. अजित पवार गटाकडून 5,000 शपथपत्र सादर करण्यात आले आहेत. sharad pawar गटाकडून निवडणूक आयोगात ॲडव्होकेट अभिषेक मनु सिंघवी बाजू मांडणार आहेत. जेव्हा आमच्यासोबत शिवसेनेनं विश्वासघात केला तेव्हा पवार यांनी आमच्यासोबत चर्चा केली. हे सरकार बनवण्यासाठी तयार होते याचा पुनरुच्चार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. आता पवार शब्द फिरवत असून तेव्हा नेमकं चर्चेसाठी ते का तयार झाले होते हे स्पष्ट करावं असं परखड मत फडणवीस यांनी मांडलं. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वातच आगामी निवडणुका लढवल्या जातील असा नियम आहे. फडणवीस यांचं विधान योग्यच असल्याचं म्हणत अमोल मिटकरी यांनी समर्थन केलं. ते बुलढाण्यात बोलत होते. संजय राऊत यांचे धाकटे बंधू संदीप राऊत यांना आर्थिक गुन्हे शाखेनं समन्स बजावलाय. कोविड काळातील खिचडी घोटाळा प्रकरणी संदीप राऊत यांची चौकशी केली जाणार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीत खंजीर खुपसणारे उद्धव ठाकरे आणि sharad pawar आज आपला पक्ष शोधतायत अशी टीका चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. बेईमानी करणाऱ्याला अद्दल काळच देतो असा टोलाही त्यांनी लगावला. sharad pawar आणि बाळासाहेब ठाकरे या मराठी माणसांनी राजकीय पक्ष काढले. आता केंद्रातला अदृश्य हात हे पक्ष संपवण्याचा प्रयत्न करत असल्याची टीका सुप्रिया सुळे यांनी केली. शिवसेना जेव्हा बाळासाहेबांच्याकडे होती तेव्हा पालकमंत्री ठरवायला दिल्लीत जावं लागत नव्हतं असा टोलाही त्यांनी लगावला. कार्तिकी एकादशीच्या पूजेसंदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बसून योग्य तो निर्णय घेतील असं दिलीप वळसे पाटील यांनी म्हटलंय. अजितदादा नाराज नसून केवळ त्यांची प्रकृती ठीक नसते असं स्पष्टीकरणही त्यांनी दिलं. चंद्रपुरात ओबीसी समाजाकडून जनजागर यात्रा काढण्यात आली. महाविकास आघाडी सरकारच्या काळात ओबीसींवर अन्याय झाला आणि माजी ओबीसी कल्याणमंत्री विजय वडेट्टीवार निष्क्रिय राहिले अशी टीका आशिष देशमुख यांनी केली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे सांगलीच्या दौऱ्यावर आहेत. बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत तासगाव आणि मिरजेत बूथ वॉरियर्सच्या बैठका झाल्या. बावनकुळे यांच्याकडून भाजपच्या महाविजय 2024च्या तयारीचा आढावा सुद्धा घेण्यात आला आणि जनसंपर्क अभियान राबवण्यात आलं.
प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कोल्हापूर दौऱ्याच्या आधी भाजपमध्ये उभी फूट पाहायला मिळते. भाजपतील जुने विरुद्ध नवे कार्यकर्ते असा संघर्ष दिसतो आहे. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष बाबा देसाई यांच्यासह अनेक माजी तालुका अध्यक्ष भाजपच्या विरोधातच उभे राहिले. चंद्रकांत दादा पाटील यांच्या सांगण्यावरूनच पदाधिकाऱ्यांना डावलल्याचा आरोप करण्यात येतोय. काँग्रेस राष्ट्रवादीच्याबद्दल दुटप्पी भूमिका घेऊन अडचणीत आणण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करत असल्याचा आरोप राजेंद्र शिंगणे यांनी केला. महापुरुषांच्या नावे निवडणूक लढवायची, मात्र त्यांचा कोणत्या पक्षाला फायदा होईल असा टोला त्यांनी प्रकाश आंबेडकर यांना लगावला. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे जितेंद्र आव्हाड यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहेत. या माणसानं देशाचं वाटोळं केलं असं सांगत आव्हाड यांनी अण्णा हजारे यांचा फोटो सोशल मीडियात शेअर केला होता. त्यावर वकिलांशी चर्चा करून कारवाई करणार असल्याचं अण्णांनी म्हटलंय. जळगाव जिल्ह्यातील बुधगाव इथल्या शेतकऱ्यानं पाडळसरे धरणाचं काम पूर्ण व्हावं या मागणीसाठी मुख्यमंत्र्यांना रक्तानं पत्र लिहिलंय. गेल्या 20 वर्षांपासून या धरणाचं काम रखडलंय. वारंवार निवेदन देऊन सुद्धा काम पूर्ण होत नसल्यानं शेतकऱ्यानं मुख्यमंत्र्यांना असं निवेदन दिलं आहे. सरकारवर कोणताही दबाव नाही. मराठा आरक्षणासंदर्भात नेमलेल्या समितीचा अहवाल आल्यानंतर कायद्याच्या चौकटीत आणि दिलेल्या वेळेत सरकार आरक्षणाच्या संदर्भात सकारात्मक निर्णय घेईल असा विश्वास शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मराठ्यांसाठी आश्वासक चेहरा असून त्यांनी ठरवलं तर ते मराठ्यांना आरक्षण देऊ शकतात असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. आम्ही सरकारला 40 दिवसांचा वेळ दिला असून ते योग्य निर्णय घेतील अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा छगन भुजबळ यांच्यावर हल्ला चढवलाय. आम्ही लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करत असताना त्याला परवानग्या मिळू नयेत यासाठी प्रयत्न का करता असा प्रश्न त्यांनी भुजबळ यांना केला आहे. नांदेड शासकीय रुग्णालयात खासदार हेमंत पाटील यांच्या कृतीबद्दल सुप्रिया सुळे यांनी संताप व्यक्त केला. कुणी चुकलं असेल तर सरकारकडे एखाद्याचा अपमान करत असेल तर त्याचा निषेध झालाच पाहिजे अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिली. नव्या सरकारकडे सर्वसामान्यांच्या आरोग्यासाठी पैसे नसल्याची टीका सुप्रिया सुळे यांनी केली आहे. नांदेडच्या शासकीय रुग्णालयाला त्यांनी भेट दिली. यावेळेला त्यांनी सरकारवर जोरदार हल्ला चढवला. नांदेड शासकीय रुग्णालयातील मृत्यू प्रकरणावरून मनसे आक्रमक झाले. चंद्रपुरातील शासकीय रुग्णालय परिसरात मनसेच्याकडून आंदोलन करण्यात आलं. चंद्रपूर शासकीय रुग्णालयातील रिक्त पदं तातडीनं भरण्यासंदर्भात विविध मागण्या आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आल्या.
नांदेडच्या शासकीय रुग्णालयात अधिष्ठात्यांना दिलेल्या अपमानास्पद वागणुकीच्या विरोधात लातूर जिल्ह्यातील वैद्यकीय संघटना आक्रमक झालेत. विविध संघटनांनी एकत्र येत निदर्शनं केली. यावेळी खासदार हेमंत पाटील यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. नाशिक जिल्हा रुग्णालयात केवळ 15 दिवस पुरेल इतकाच औषधांचा साठा शिल्लक असल्याची माहिती समोर आली आहे. 15 ऑगस्टपासून रुग्णसेवा मोफत केल्यानं OPD आणि IPD रुग्णांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिली आहे. नाशिकच्या जिल्हा आरोग्य केंद्रामध्ये पालकमंत्री दादा भुसे यांनी पाहणी केली. मात्र त्यांचा ताफा रुग्णालयाच्या बाहेर उभा असल्यानं रुग्णवाहिका हॉस्पिटलच्या मैदानाच्या बाहेर उभ्या कराव्या लागल्या. यामुळे उपचारांसाठी आलेल्या रुग्णांना मनस्ताप सहन करावा लागला. धुळ्यामध्ये शरद पवार यांच्या गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. हिरे शासकीय महाविद्यालयातील अस्वच्छता, अपुरा औषध साठा, रुग्णालयातील नादुरुस्त मशीन या संदर्भात आंदोलनकर्त्यांनी गंभीर आरोप केले आहेत. सगळेच सत्ताधारी पण आरोग्य व्यवस्था मात्र व्हेंटिलेटरवर असल्याची टीका राष्ट्रवादीचे प्रवक्ते महेश तपासे यांनी केली. शहापूरच्या शासकीय रुग्णालयाची त्यांनी पाहणी केली. यावेळेला रुग्णालयाच्या अवस्थेवरून सरकारवर त्यांनी जोरदार निशाणा साधला. नांदेड आणि नाशिक इथल्या शासकीय रुग्णालयातील मृत्यूच्या निषेधार्थ जळगावात शिवसेना ठाकरे गटानं आंदोलन केलं. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे निष्पाप लोकांचा जीव गेल्याचा आरोप करत तानाजी सावंत यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. जळगावातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्राध्यापक, विद्यार्थी आणि कनिष्ठ निवासी डॉक्टरांनी जोरदार घोषणाबाजी करत निदर्शनं केली. नांदेड रुग्णालयातील डीनना खासदारांनी दिलेल्या अपमानास्पद वागणुकीचा निषेध करण्यात आला. नांदेड रुग्णालयातील मृत्यू प्रकरणाचा निषेध करत अमरावतीमध्ये भीम आर्मीनं जोरदार आंदोलन केलं. यावेळेला तानाजी सावंत यांच्या विरोधात जोडेमारा आंदोलन करत राजीनाम्याची मागणी करण्यात आली. ग्रामपंचायत विकास निधीचा गैरव्यवहार हा बीडच्या नेकनूरच्या ग्रामसेवकाला चांगलाच भोवलाय. अव्वाच्या सव्वा खर्च दाखवणाऱ्या या ग्रामसेवकाचं तडकाफडकी निलंबन करण्यात आलंय. वन्य प्राण्यांचा उपद्रव थांबवा, अन्यथा आम्हाला वन्य प्राण्यांना मारण्याची परवानगी द्या अशी मागणी करत दापोलीतल्या बागायतदार शेतकऱ्यांनी मोर्चा काढला. वन्य प्राण्यांच्यामुळे झालेल्या नुकसानीसाठी हेक्टरी 70,000 रुपयांची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली. चंद्रपूरच्या चिमूर तालुक्यातल्या निमढेला बफर क्षेत्रातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या छतावर चक्क वाघ उभा असल्याचं कॅमेऱ्यात कैद झालंय. छतावर वाघ बसलेला होता तर खालती भाविक गर्दी करून पूजा अर्चा करत होते. वन्यजीव प्रेमी बंडा अरविंद यांनी हे अनोखं दृश्य आपल्या कॅमेऱ्यात कैद केलंय. बबली वाघिणीचा हा बछडा छोटा मटका असं त्याचं नाव म्हणून आहे. त्याचा या परिसरात नेहमीच वावर असतो असं स्थानिकांचं म्हणणं आहे.
धुळ्यातील शासकीय कर्मचारी वसाहतीची मोठी दुरवस्था झाली आहे. अनेक इमारतींना तडे गेले असून वापरात नसलेल्या खोल्यांमधून दरवाजे खिडक्या चोरून नेण्याचे प्रकार सुद्धा वाढले आहेत. बांधकाम विभागानं याकडे तातडीनं लक्ष देण्याची मागणी केली जाते आहे. लातूरच्या औसा शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले असून नाले तुंबले आहेत. सखल भागात पाणी साचल्यानं डासांची पैदास होऊन शहरात डेंग्यू सदृश रुग्णांची संख्या वाढली आहे. नगर परिषदेला वारंवार विनंत्या करून सुद्धा उपाययोजना होत नसल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष अफसर शेख यांनी स्वतः शहरात काही ठिकाणी फवारणी केली. सांगलीच्या चांदोली परिसरात असणारा उदगीर पठार सध्या मिनी कास पठार म्हणून नावारूपाला आलाय. अनेक दुर्मिळ जातीची फुलं या पठारावर आहेत. यंदा फुलांना चांगला बहर आल्यानं पर्यटक या पठाराकडे आकर्षित होत आहेत. आम आदमी पक्षानं राज्यसभा सदस्य संजय सिंग यांच्या अटकेच्या निषेधार्थ जळगावात जोरदार आंदोलन केलं. आम आदमी पक्षाकडून सरकारची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. कंत्राटी भरतीच्या निर्णयाचा विरोध आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आला. तातडीनं संबंधित GR रद्द करण्याची मागणी केली गेली. नाशिकमध्ये चेन्नई सुरत महामार्गाच्या कामासंदर्भात केंद्रीय मंत्री भारती पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. यावेळेला स्थानिकांच्याकडून अधिकाऱ्यांच्या विरोधात संताप व्यक्त करण्यात आला. भूसंपादनाच्या वेळेला कमी मोबदला दिला जात असल्याचा स्थानिकांनी आरोप केला आहे. शिर्डीत साई संस्थांच्या विरोधात नागरिकांनी आमरण उपोषण सुरू केलं. देशभरात साई मंदिर निर्माणासाठी 50 लाख देण्याच्या प्रस्तावाचा निषेध आंदोलनकर्त्यांनी केला. देवस्थानचा निधी साई भक्तांच्या सुविधांसाठी वापरण्याच्या ऐवजी चुकीचे निर्णय घेत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. जळगावात शिक्षण बचाव जन आंदोलन समितीच्याकडून धरणं आंदोलन करण्यात आलं. खाजगीकरणाच्या निर्णयाचा विरोध आंदोलनकर्त्यांनी केला. आंदोलनात शाळा कॉलेजमधले शिक्षक आणि प्राध्यापक सहभागी झाले होते. धनगर समाजाला अनुसूचित जमातीत आरक्षण देऊ नये यासह विविध मागण्यांसाठी अहमदनगरच्या अकोले शहरात भव्य मोर्चा काढण्यात आला. आदिवासी नेते अमित भांगरे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन केलं गेलं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी श्राद्ध घालत आंदोलन केलं. अनधिकृत होर्डिंग उभारून पालिकेचा महसूल बुडवणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांच्या विरोधात कारवाई न करणाऱ्या अधिकाऱ्यांचा निषेधही करण्यात आला. पुण्यातील भवानीपेठ परिसरात आंदेकर टोळीनं निखिल आखाडे या तरुणाची हत्या केली. हल्ल्यात एक जण गंभीररित्या जखमी झाला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली असून अधिक तपास सुरू आहे.
डहाणूत लोणीपाडा परिसरात कचऱ्याच्या ढिगाऱ्यात एक अर्भक सापडल्यानं एकच खळबळ उडाली. या शिशूला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अधिक तपास सुरू आहे. रत्नागिरीत ATSनं 3 बांगलादेशींना ताब्यात घेतलंय. चिपळूणच्या खेरडी भागात ही कारवाई करण्यात आली. गेल्या काही महिन्यांपासून तिघेजण इथे वास्तव्याला होते. तिघांच्या जवळ पॅन कार्ड, आधार कार्ड आणि वोटर कार्ड सुद्धा सापडलाय. बीडमध्ये एका तरुणानं अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केले. पीडिता गरोदर राहिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली असून अधिक तपास सुरू आहे. गोंदियातील देवरी इथे जनावरांची अवैध वाहतूक करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली. कारवाईत 28 गुरांची सुटका करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांच्याकडून तपास सुरू आहे. भाईंदर पश्चिमेच्या जैन मंदिरात चोरी करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. त्यानं मंदिरातून 12 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन आणि काही चांदीच्या वस्तू चोरल्या होत्या. आळंदीतील संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरात ज्ञानेश्वरी जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्तानं विशेष ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान ज्ञानेश्वरीच्या पारायणासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. अमरावतीच्या राणी दुर्गावती चौकात रावण पूजा महोत्सव पार पडला. आदिवासी वीरांगना राणी दुर्गावती यांच्या 499व्या जयंतीच्या निमित्तानं आदिवासी बांधवांनी एकत्र येत हा उत्सव साजरा केला. 17 दिवसानंतर सिंधुदुर्गच्या राजाचं विसर्जन करण्यात येत आहे. या निमित्तानं सिंधुदुर्गात भव्य विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण राणे कुटुंबीय या विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले. हिंगोलीत दिव्यांग कल्याण विभागाच्याकडून विशेष मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला आमदार बच्चू कडू यांची मुख्य उपस्थिती होती. यावेळेला दिव्यांगांच्या समस्या जाणून घेत त्यांनी उपस्थितांशी संवाद साधला. गोल्डन बॉय नीरज चोप्राच्या देशभक्तीचा दाखला देणारा एक प्रसंग समोर आलाय. सुवर्णपदक जिंकल्यानंतर फोटोला पोज देताना एका प्रेक्षकानं त्याला आवाज दिला आणि राष्ट्रध्वज त्याच्या दिशेनं भिरकावला. नीरजनं तो राष्ट्रध्वज खालती पडण्याच्या आधी चपळाईनं झेलला. त्याच्या या कृतीचं कौतुक होत आहे. अमेरिकेतील ओरेगॉनमध्ये खासगी विमान कोसळून दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीररित्या जखमी झालाय. पोर्टलँडच्या नैऋत्येला सुमारे 25 मैलांवर असलेल्या न्यूबर्ग या छोट्याशा गावात ही दुर्घटना घडली. शहरातील एका पायलटचं ट्रेनिंग स्कूलचं हे विमान प्रशिक्षणाच्या दरम्यान कोसळल्याची माहिती आहे. इराणमध्ये हिजाब न घातल्यानं मोरॅलिटी पोलिसांनी 16 वर्षांच्या मुलीला बेदम मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. मारहाणीत ही मुलगी कोमात गेल्याची माहिती मिळते. या संदर्भात इराणमधील शोहदा मेट्रो स्टेशनचा व्हिडिओ समोर आलाय, ज्यात काही जण या मुलीला बेशुद्धावस्थेत ट्रेनमधून बाहेर काढताना दिसत आहेत.
साहित्य क्षेत्रातील नोबेल पुरस्कार जाहीर झाला असून नॉर्वेजियन लेखक जॉन फॉसे यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. नाविन्यपूर्ण नाटकांच्या लेखनासाठी त्यांना हा सन्मान देऊन गौरवण्यात आला आहे. अभिनेता आमिर खान त्याच्या नव्या लुकमध्ये दिसला. अविनाश गोवारीकर यांच्या बर्थडे पार्टीमध्ये आमिर रंगीन आणि कुरळ्या केसांच्या हेअरस्टाईलमध्ये दिसून आला. त्याच्या या नव्या लुकची सध्या मोठी चर्चा आहे. दाक्षिणात्य सुपरस्टार सूर्या बॉलिवूड गाजवण्यासाठी सज्ज आहे. जय भीम स्टार सूर्या लवकरच रंग दे बसंती फेम दिग्दर्शक राकेश ओमप्रकाश मेहरा यांच्या आगामी सिनेमात दिसणार आहे. या सिनेमाचं नाव कर्ण असून महाभारतातल्या कर्णाची कथा सांगण्यात येणार आहे. यासोबतच Mulukh Maharashtra Superfastमध्ये इथे थांबूयात, पण जाताना एक महत्त्वाची आठवण, राष्ट्रवादीवर कुणाचा दावा खरा ठरणार, राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ कुणाला मिळणार याबद्दल उद्याला सुनावणी होते. मात्र याआधीच दोन्ही गटाकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत. याबद्दलचा एक स्पेशल रिपोर्ट पुढच्या काही क्षणात फक्त News18 लोकमतवर.